C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Ajitdada Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी यांच्या वतीनं भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या नोकरी महोत्सवात राष्ट्रवादीचे अ, शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी देखील भेट दिलेली आहे. काय सांगाल भाऊ, अ, वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन आपण केलं, त्यात आज हा भव्य नोकरी महोत्सव, काय सांगाल याविषयी?
राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय Ajitdada Pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सप्ताह घेतलेला आहे आणि या सप्ताहाच्या निमित्तानं पुणे शहराचे युवकांचे अध्यक्ष समीर चांदेरे यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांनी नोकरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि शाखेचं उद्घाटन देखील त्या ठिकाणी घेण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि या माध्यमातून अनेक युवकांना अनेक कंपन्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून नोकरी देण्याचा संकल्प यांनी केलेला आहे. आणि असं मला वाटतं की सध्या नोकरी हा विषय खूप ज्वलंत आहे आणि या विषयाला धरून खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसने या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आयोजन केलेलं आहे, आता या ठिकाणी कसबा मतदारसंघाचं श्री लोंढे यांनी आयोजन केलेलं आहे. अजय दराडे असतील, अरुण गवळे असतील, राहुल पायगोडे असतील, दत्ताभाऊ सागरे असतील, आनंद सागरे असतील, त्याचप्रमाणे संतोष बेंद्रे असतील, या सगळ्या आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या पक्षाच्या प्रवक्त्या रुपाली पाटील देखील आलेल्या आहेत आणि एक चांगल्या वातावरणामध्ये या युवकांना नेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणाने करतोय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अशा पद्धतीनं हे उपक्रम होत असताना खऱ्या अर्थानं युवकांच्या जीवनाला गतिमान करण्याचं काम या ठिकाणी आमचे युवकांचे अध्यक्ष जे आहेत समीर चांदेरे हे करतायत आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम पुणे शहरामध्ये यांनी केलेलं आहे आणि पुण्यातल्या विविध भागामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये या पद्धतीचे उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं युवकांच्या जीवनाला चालना देण्याचं काम या ठिकाणी होतंय. परंतु या युवकांना माझी एक विनंती राहील की या उपक्रमाच्या माध्यमातून ज्यावेळी युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुम्हाला मदत करते तर तुम्ही देखील आमच्या पक्षाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहायला पाहिजे. ही तुमची नैतिक जबाबदारी असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की एक लक्षात घेतलं पाहिजे की नोकरी हा विषय ज्वलंत असताना एका कुटुंबाला आपण जबाबदारी या निमित्तानं देतोय की कुटुंब कशा पद्धतीने जोपासलं जाईल, त्या कुटुंबाची जबाबदारी या युवकाच्या माध्यमातून कशी राहील, हा विचार घेऊनच या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसने या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं आज सुरुवात केलेली आहे. माझ्या मनापासून शुभेच्छा आहे दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दादांना देखील मनापासून शुभेच्छा आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांची मागणी की दादा रा या राज्याचे मुख्यमंत्री भविष्यामध्ये व्हावेत आणि त्याची खऱ्या अर्थानं सुरुवात आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. धन्यवाद.
माननीय अजितदादांच्या वाढदिवसाचं निमित्त औचित्य साधून आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष समीर जांदरे, त्याच्यानंतर कसबाचे अध्यक्ष आमचे गजानन भाऊ लोंढे या युवकांनी दादांच्या वाढदिवसावर एक अनोखी भेट दिली. तुम्ही बघितलं जर ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, जे I T क्षेत्रातले आहेत, त्यांच्यासाठी जॉब फेअर अनेक जण तयार करतात, मेळा संपन्न त्यांचे कार्यक्रम होतात, परंतु हा जो जॉब फेअर आहे म्हणजे भव्य नोकरी महोत्सव जो आहे हा पाचवी ते बारावीतल्या लो जे शिकलेले आहेत, ज्यांचं कुटुंबाच्या काही अडचणी काही शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही, परंतु शिक्षण जरी झालं नसेल किंवा शिक्षण बारावीपर्यंत जरी झालं असेल तरी उदरनिर्वाह करण्यासाठी, कुटुंबाचा चरितार्थ चालण्यासाठी या नोकरीची मदत, खारीची मदत आमचे शहराध्यक्ष युवकचे समीर भाऊ असतील, गजानन भाऊ यांनी केलेले खरंच कौतुकास्पद आहे. कारण का आजच्या जगामध्ये कोण कुणाला पाच रुपये देत नाहीत, परंतु दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून घरामध्ये एक मदतीचा हात, कामाला हात, ही जी कंस संकल्प त्यांनी आणि हा कार्यक्रम घेतलेला आहे त्याला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या माध्यमातून मी सर्वांना आव्हान करेल की ह्या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त तुम्ही जर फायदा करून घेतलात तर तुम्हाला ॲबिलिटी मिळते. कारण का आमच्याकडे सध्या जॉब नाही आहे, काम द्या, कुठलंही काम द्या, इंजिनियरवाला आहे की जो भजीपावची गाडी लावायला सुद्धा तयार असतो. तर आमचा एकच उद्देश आहे की राष्ट्रवादी काँग्रेस युवक आमचे जे तुम्हाला हाताला बळ देत आहेत त्या तुम्ही त्याचा संधीचा फायदा घ्यावा. आणि बाकी नोकरी लागण्यासाठी आम्ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण लोकांच्या सोबत आहोतच. आणि निमित्त दादांच्या वाढदिवसाचे आणि एकच उद्देश आहे की प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या राष्ट्रवादी युवकाचा खारीचा वाटा असला पाहिजे.
सुरुवातीलाच मी आपल्या माध्यमांच्या माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आजपासून दादांच्या वाढदिवसानिमित्त जे आम्ही आठी मतदारसंघामध्ये नोकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे त्याची सुरुवात आज कसब्यातून आम्ही करतोय, याचा देखील आम्हाला आनंद आहे. त्याचबरोबर आपण सर्वजण पाहताय की कायम युवकांना ताकद देण्याचं खऱ्या अर्थानं काम दादांनी केलेलं आहे.
जे नुकतेच अर्थसंकल्प पार पडले त्या अर्थसंकल्पामध्ये देखील युवकांना आर्थिक रोजगार कशा पद्धतीने मिळेल ते देखील योजना दादांनी या अर्थसंकल्पामध्ये मांडलेली आहे. त्याचबरोबर महिलांना सक्षम करण्यासाठी देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा ऐतिहासिक निर्णय दादांनी घेऊन ती देखील योजना राबवण्याचं खऱ्या अर्थानं काम आदरणीय दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहताय की अर्थसंकल्पामध्ये देखील विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देण्याचा ऐतिहासिक तो देखील निर्णय दादांनी या ठिकाणी घेतलेला आहे. <clears throat> आज या कार्यक्रमात <clears throat> कार्यक्रमामध्ये एक पस्तीस ते चाळीसहून अधिक कंपन्या या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहतोय पुणे शहर हे सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये उच्च स्तरावर मानलं जातं पुणे शहर. या पुणे शहरामध्ये विविध जिल्ह्यातून, विविध तालुक्यातून आपल्या व्यवसायासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी युवक युवती हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वास्तव्यास आहे. तर आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उद्दिष्टच एक आहे की आलेल्या सर्व युवकांना, यु युवतींना या ठिकाणी रोजगार कसा मिळेल हे आमच्या सर्व युवकांचं या ठिकाणी उद्दिष्ट असणार आहे. आणि हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने आयोजित केल्याबद्दल मी माझे पक्षातील संघटनेचे सहकारी युवकांचे कार्याध्यक्ष आनंद भाऊ सागरे तसंच कसबा विधानसभा मतदारसंघाचे युवकांचे अध्यक्ष गजानन भाऊ लोंढे यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आणि अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज कसबा मतदारसंघामध्ये आपण राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज भव्य नोकरी महोत्सव घेतोय आणि आठ मतदारसंघामध्ये हा महोत्सव होणार आहे. त्याची सुरुवात आज कसबा मतदारसंघातून झाली. आदरणीय शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, समीर भाऊ चांदेरे, आनंद भाऊ सागरे, दत्ता भाऊ सागरे, अजय दराडे, रुपालीताई ठोंबरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले असून युवकांचा आणि युवतींचा ह्या नोकरी महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्या त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या जवळजवळ तीस एक कंपन्या ह्या चांगल्या चांगल्या कंपन्या आलेल्या आहेत. त्यामुळे युव युवक आणि युवतींना याचा चांगला लाभ होणार आहे की त्यांना एक रोजगार निर्माण होणार आहे. त्यानिमित्त आज हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपण रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते.
आज माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नोकरी महोत्सवाचं कसबा विधानसभा युवक अध्यक्ष गजानन लोंढे यांनी आणि शहराध्यक्ष समीर चांदेरे यांनी नियोजन केलेलं आहे. या नोकरी महोत्सवामध्ये तीस बाहेरच्या कंपन्या आल्या आहेत. शैक्षणिक पात्रता पाचवी ते बी कॉम, बी ए म्हणजे आय टीपर्यंत झालेल्या मुलांसाठी आज हा नोकरी महोत्सव घेण्यात आलेला आहे. सध्या जी रोजगार रोजगाराची सगळ्यात मोठी तरुण पिढीला आता प्रॉब्लेम येतो रोजगाराचा, त्याच्यामध्ये हा नोकरी महोत्सव ठेवून त्यांना खूप फायदा होईल. माझं तर म्हणणं असं की प्रत्येक मोठ्या नेत्याचा वाढदिवस अशाच पद्धतीने व्हायला पाहिजे की ज्याच्यातून कार्यकर्त्यांना मदत होईल. आता तसं बघायला तरुण कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात राजकारणात सक्रिय झालेले आहेत आणि राजकारणात सक्रिय असताना सुद्धा नोकरीची सगळ्या सगळ्यांना खूप जास्त गरज आहे. कोरोनानंतर तर नोकरीचा इतका मोठ्या प्रमाणामध्ये गरज हे झालेली आहे. या नोकरी महोत्सवामुळे खूप तरुण मुलांना, युवतींना खूप जास्त प्रमाणात फायदा होईल असे सांगून दादांना शुभेच्छा देऊन थांबतो.